आज बनाडी मी पोकळा आणि बटाटा भाजी दिसायला बी देखा कितली भारी दिसराणी. कोरडी एकदम नवीन पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण देखा. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवणार मी मस्त कोरडी पोकळान भाजी, एकदम नवीन पद्धत आहे. कोरडा मी आठ एक जुडी मस्त सुई टाकी आणि त्याला ते स्वच्छ पाणी काही धुईलेस. पोकळान भाजी आम्ही टाकावा एक बटाटा, एक टमाटा आणि दोन कांदा आणि लसूणनी चटणी. आणि गॅस चालू करा. मी आता गॅसवर कढई कढईમાં टाकस मी आता तेल. कढईમાં तीन पळ्या तेल मी मस्त टाकते तिथं. आणि मी बटाटा मस्त बारीक बारीक चिरले जात, फोडी करले जात आणि त्यासले धुईसनी आता मी तेलमा टाकस. बटाटा पहिले थोडंसं पाच एक मिनटं मस्त शिजाडलेस मी. बटाटा मी मस्त दोन मिनटं फ्राय होऊ देस. थोडंसं त्यासले पाच मिनटं झाकी देस मी झाकण ठिसनी. देखा पाच मिनटं मस्त झाकण ठिसनी थोडंसं अजून फ्राय करलेस त्यासले. आणि मी पोकळा चांगला स्वच्छ दोन पाणी वे धुईले दा आणि दुसरं पाणी आहे त्यानेवाली माती वगैरे ती सगळी निघ जायला पाहिजे त्यांच्यासाठी. झाकण उघाडा मी बटाटा अजून पण शिजेल नाही आहेत, अजून त्याचं थोडंसं पाच मिनटं नमक टाकीसन फ्राय होऊ दूध, कारण ते लवकर शिजतील म्हणून. चांगलं मिक्स करलेस नमक टाकीस आणि अजून पाच मिनटं झाकण झाकी देस मस्त. पाच मिनटानंतर बटाटा हे आपला मस्त शिजी गया. आता त्यांना टाकस मी मोहरी. मोहरी चांगली तडतडणी लगेच त्यांना टाकस मी जिरं. जिरं टाकानंतर त्यांना टाकस मी आता कांदा. जिरं पण आपलं मस्त तडतडी घे, त्यांना टाकस मी कांदा. कांदा बी मस्त दोन कांदा बारीक चिरली जात, कांदासले पण मस्त फ्राय होऊ देस मी आता. कांदा पण आपला मस्त फ्राय होऊ राहणार. असं बटाटा टाकीसन जर तुम्ही कोरडी पोकळान भाजी करी तर पोरे पण एकदम आवडी आवडीसन खातील. कांदा ते का आपला मस्त फ्राय होई गया, त्यांना टाकस मी लसूण पेस्ट. फक्त लसूण पेस्ट टाका ना, अद्रक टाका नाही भाजी मग कोरडी भाजी आहे, पालेभाजीच मग अद्रक सरसं चांगलं लागत नाही असं मला वाटत. लसूण पेस्ट टाकीसन दोन मिनटं मस्त फ्राय होत असतील पण आपला लसूण पण मस्त भाजाय घ्या. आता त्यांना टाकस मी टमाटा. टमाटा टाकानंतर लगेचच त्यांना टाकस मी थोडंसं नमक, एकदम थोडंसं नमक टाका ना. पहिले पण बटाटाच नमक टाकेलं मी, जेणेकरून आपला टमाटा ह्या लवकर शिजायला पाहिजे. टमाटा आता चांगला शिजू देस मी. आपला टमाटा पण ह्या मस्त शिजी घ्यात. आता त्यांना टाकस मी पोकळा. पोकळा हे मस्त दोन पाणी दिवसानं काढली का. चटणी नंतर टाकतो मी उशिरा चटणी हळद. आता नमक टाकणं काही काम नाही, कारण हा पोकळा शिजून एकदम थोडंसं होई जात. बटाटासमा बी आणि टमाटासमा बी नमक टाकेल म्हणून मी वरून नमक काही टाकेल नाही. तुम्हाला जेवढं नमक लागत चवीपुरता तेवढं तुम्ही टाकू शकता.
त्याला आता मस्त मिक्स करलेस मी. पोकळाला मस्त मिक्स करली तर पाणी काही टाकणं काम नाही, कारण त्याला ऑलरेडी पाणी सुटस. त्यांना मी आता फक्त हळद टाकस. हळद टाकीस आणि दोन मिनटं मिक्स करीस आणि त्याला मी आता झाकी देस मस्त कमी गॅसवर, एकदम मिडियम फ्लेम राहू द्यावा ना गॅसना. भाजी मी जोई धुईसन टाकी तोय देखा केवढी मोठी दिसर आणि तिकडेही भरेल. आणि आता देखा मी कालाई तिला चांगली मिक्स करी दोन मिनटं कितीशी वेगी ती. आता तिनावर मी झाकण ठेसणी तिला मस्त एकदम मिडियम फ्लेम राहू द्यावा ना गॅसना. तिला मस्त झाकी देस मी. मधमा मधमा देखत राहू ना पाच पाच मिनटं मग खाली लटकायला नको म्हणून. पाच मिनिटानंतर मी झाकण उघडीसन देखा देखा तिला कितल्या भारी पाणी सुटले मस्त भाजीले. पाला तर मस्त शिजतच, फक्त या दांड्या शिजायला टाईम लागत. या दांड्या चांगल्या शिजू द्यावा ना. तिला अजून मी दहा मिनटं झाकण टीसनी मस्त शिजू देस. तिनं मग पाणी नाही टाकाना, बिन पाणीनेच करणी दिले. अशी जी भाजी ती एकदम चविष्ट लागस. आपली भाजी मस्त शिजामाई लागणी. फक्त पाच मिनटं तिला अजून शिजू द्यावा. तिला फक्त पाचच मिनटं अजून शिजू द्यावा ना. मी तोपर्यंत बिनमा टाकस. मला जेवढी चटणी लागावी तेवढी चटणी. तुम्ही जसं तिखट फिकट खाता होते तशी चटणी तुम्ही टाकू शकतास. चटणी टाकीस आणि तेल मस्त मिक्स करलेस मी. तुम्ही यांना चटपटीत टेस्ट यासाठी मॅगी मसाला पण ॲड करू शकतास भाजीमा. चटणी टाकीस आणि मी तिला मस्त पाच मिनटं कालायली दी. आता तिला फक्त दोन मिनटासाठी झाकण ठिसणी तिला वाफवू देस मी. आपली जी चटणी कच्ची कच्ची लागस ती मस्त वाफाई जावं पाहिजे त्यांसाठी. पाच मिनटं होई गयात भाजी आहे आपलं मस्त शिजी गी. आता गॅस करा मी बंद. दिसायला कितले भारी दिसरा नाही देखा. खावायला पण तशीच टेस्ट लागस. पोळीपेक्षा हिनासोबत ज्वारीन भाकर बाजरीन भाकर एकदम टेस्टी लागस या भाजीसोबत. काही वेगळी आपली मस्त गरमागरम पोकळा बटाटानी भाजी तयार. धन्यवाद.